नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सिल्लोड या ठिकाणी अवकालेले सहा क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेले तीनशे तीन क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बुलढाणा या ठिकाणी अवकालेले साठ क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे देवणी लातूर या ठिकाणी अवकालेले दोन क्विंटल कमीचा दर आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना कारंजा या ठिकाणी जास्तीत दर चार हजार पाचशे.